उमरखेड्यात गणपती विसर्जन उत्साहात पार. भाविकांनी दिला बाप्पाला निरोप. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात उमरखेड येथील सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन उत्साहात आणि शांततेत पार पडले. विसर्जन मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शहरातील जामा मस्जिद चौक, सुवर्ण गल्ली, तातारशावाड, आठवडी बाजार सह गांधी चौक, नाग चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक यासह शहरातील मुख्य मार्गावरून सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणरायांच्या मिरवणुका काढण्यात आल्या. सदर विसर्जन मिरवणुकीमध्ये ढोल, ताशे, डीजेसह विविध वाद्यांच्या मिरवणुकीमध्ये समावेश होता. विसर्जन मिरवणुका शांततेत पार पडाव्यात म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता व पोलीस उपअधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, पोलीस निरीक्षक संजय साळुंके यांच्यासह जिल्ह्यातील अनेक पोलीस अधिकारी व पोलीस पथक तैनात करण्यात आले होते. या प्रसंगी विधानसभेचे आमदार नामदेव ससाणे, भाजपा जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, काँग्रेसचे शहर अध्यक्ष नंदकिशोरजी अग्रवाल यासह अनेक राजकीय पुढारी, नेते, पदाधिकारी तसेच महसूलचे, महावितरणचे तसेच नपा मुख्याधिकारी व अग्निशामक पथक यासह वैद्यकीय पथकासह मोठ्या संख्येने प्रशासकीय कर्मचारी उपस्थित होते.